राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. 2-3 दिवसापूर्वी आपण एक धनगर समाजाचे टॉप 10 फायरब्रँड नेते नावाचं एक टायटल होतं, व्हिडिओ आपण अपलोड केलेला. खूप चांगला प्रतिसाद आपल्या समाजातून आणि इतरही समाजातून चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला भेटलेला आहे आपल्याला. तर आजचा व्हिडिओ आहे ना, त्याचा सेकंड पार्ट आहे. खूप जबरदस्त आणि धमाकेदार हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तर आज आपण धनगर समाजाचे टॉप 10 फायरब्रँड नेत्यांबद्दलच बोलणार आहे, पण युवा नेत्यांबद्दल बोलणार आहे. जे धनगर समाजाचे मागचे जे आपण व्हिडिओ मध्ये बोललेलो ते तर आहेतच आहेत नेते, पण आत्ता जे मी बोलणार आहे ते खूप सगळे नेते खूप अभ्यासू आहेत, हुशार आहेत आणि फायर ब्रँड म्हणजे यार नुसतं आगच आहेत बिलकुल सुद्धा. ते म्हणजे खूप समाजाप्रती आक्रमक भूमिका घेणारे आहेत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व सगळे. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रथम नाव आहे. तर मित्रांनो, एक नाव असं आहे की जे मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो, त्यांचं नाव काउंटिंग केलं नव्हतं पण त्यांच्याबद्दल मी बोललेलो. ते आपले सांगोला मतदारसंघातून ज्यांनी गणपत आबा देशमुख यांनी 25-30 वर्ष आपल्या समाजाची सेवा केली आणि मतदारसंघाची सेवा केली. त्यांच्यासारखा चांगला आमदार आपल्या समाजाला मिळणं मुश्किल आहे. पण त्यांच्याच परिवारातले अनिकेत देशमुख आहेत जे सांगोला मतदारसंघात येतात आणि आपल्या समाजाचं अतिशय योग्य काम करतात. अतिशय हुशार व्यक्तिमत्व डॉक्टर अनिकेत देशमुख. त्याच्यानंतर दुसरे पण डॉक्टर आहेत आपल्या समाजाचे. बघा, जे युवा नेते आहेत ते खूप हुशार व्यक्तिमत्व सगळे, अभ्यासू आहेत आणि असं नाही का म्हणजे प्रॉपर राजकारणाचं र आणि र सुद्धा त्यांना माहिती आहे, त्यांनी अभ्यास केलेला आहे, असे सगळे आहेत. तर दुसरं नाव आहे डॉक्टर शशिकांत तरंगे. डॉक्टरांबद्दल काय बोलणार, खूप ॲक्टिव्ह असतात समाजाच्या प्रती. धनगर आरक्षणाचे आता विषय सुरू होते, धनगर आरक्षणाच्या भूमिका मांडण्यामध्ये डॉक्टर साहेबांचं खूप मोठे योगदान आहे. डॉक्टर शशिकांत तरंगे पाटील, तरंगे सॉरी. आपलं तिसरं नाव आहे, बघा मी नावं जी घेतोय ना असं काही क्रमवारी घेत नाही मी, मला माझ्याकडे जसे नावं आलेत किंवा माझ्या माहितीप्रमाणे जसे आहेत मी तसे नावं घेतोय. नावं मागं पुढे झाले तरी काय तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. सचिन पडळकर म्हणून एक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून, सोलापूर जिल्ह्यातून, माळशिरस तालुका आहे सचिन पडळकर. आणि त्यांच्यासोबतच एक त्यांचे सहकारी आहेत शिवराज पुकळे. ही दोन्ही नेते युवा नेते आहेत आपल्या समाजाचे, खूप आक्रमक पद्धतीनं भूमिका मांडतात आणि येणाऱ्या काळात आपल्या समाजाचे डेफिनेटली भविष्य आहेत ते. त्याच्यानंतर पुण्यावरून आहेत आपले बापू हाके बापू, घनश्याम हाके बापू. खूप जबरदस्त माणूस आहे. पुण्यातल्या तुम्ही कुठल्याही धनगर समाजाच्या पोरांना मदत लागली असेल तर बापू नेहमी पुढे असतात. सहावी हे सहावे व्यक्ती आहेत ज्या धनगर समाजाला अभिमान आहे आणि गर्व वाटतो नेहमी आणि वाटत राहणार, असे आपले बापू बिरू वाटेगावकर यांच्या परिवारातनं येतात. अण्णा महाराज वाटेगावकर सांगली जिल्ह्यातून ते येतात. ते सुद्धा खूप समाजाच्या प्रती आक्रमक भूमिका घेणारे आहेत आणि येणाऱ्या काळात समाजाचं, आपल्या धनगर समाजात एक युवा नेतृत्व आहे. तर अण्णा महाराज, खरंच तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि तुम्ही एक विनंती आहे तुम्हाला की खरंच तुम्ही आता राजकारणामध्ये सक्रिय होण्याची गरज आहे. भले कुठल्याही प्लॅटफॉर्मवरून तुम्ही समाजाची सेवा करण्यासाठी पुढे या, समाज आपली वाट बघतोय. जालन्यामधून आहेत दीपक भाऊ बोराडे. म्हणजे विदर्भातला किंवा मराठवाड्यातला जर हा भाग घेतला, बीड, जालना, बीडमध्ये तर आपले आहेतच बाळासाहेब दोलताडे, तेही त्या भागातून आहेत. अजून इतरही आपले काही मंडळी राहिले असतील तर मला नावावर तुम्ही कमेंटमध्ये करा, आपण त्यांच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, ही होते आपले तरुण फायर ब्रँड नेते, युवा नेते, जे येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाचं भविष्य आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या जे आता मी जेवढी नावं घेतली ह्यांच्यापैकी बरेच लोक आमदार खासदार झालेले आपल्याला पाहायला मिळतील आणि आपल्याला त्यांना ते करायचंय आणि आमदार खासदार बनवून त्यांना विधानसभेत लोकसभेत पाठवून आपल्या समाजाचे प्रश्न त्यांच्या मार्गाने मार्गी लावायचे. तर छोटासा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या समाजाचा चॅनल जेवढा मोठा होईल तेवढा आपल्या समाजात एक भूमिका मांडण्यासाठी कामाला येणार आहे 100% पुढं. आणि व्हिडिओ आपल्या धनगर बांधवांपर्यंत शेअर करा. जेवढ्यांची नावं घेतली अशा प्रत्येकांना हा व्हिडिओ शेअर करा. मी तर करणारच आहे, पण तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जय मल्हार, जय शिवराय.